निलंबित पोलीस उपनिरीक्षक Ranjeet Kasle यांनी बीडच्या राजकारणात प्रचंड खळबळ उडवून दिली. आपल्या निलंबनानंतर त्यांनी अनेक गंभीर आरोपांची मालिका सुरू केली असून यामध्ये थेट बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत, मंत्री Dhananjay Munde आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. आता कासले यांनी आरोप केला आहे की देशमुख खून प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर त्यांना देण्यात आली होती. ही ऑफर कोणतीही साधी नव्हती, तर थेट मंत्री Dhananjay मुंडेंच्या वतीने आलेली होती. कराडकडे मुंडेंच्या अनेक गुप्त गोष्टी असल्याने त्या बाहेर येऊ नयेत म्हणूनच त्यांचा गेम करण्याचा कट रचला गेला होता, असं कासलेंनी ठामपणे सांगितलंय. आता इतकंच नाही तर त्यांनी परळी विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड झाल्याचेही आरोप केलेत. ते म्हणाले की निवडणुकीदरम्यान त्यांना मुद्दाम बाजूला करण्यात आलं आणि नंतर त्यांच्या खात्यावर दहा लाख रुपये जमा करण्यात आले. आता यावरून निवडणुकी संदर्भातील गंभीर शंका सुद्धा उपस्थित होत आहेत. आता इतक्याच आरोपावर कासले थांबले नाहीत. आता कासलेंनी एक मोठा आरोप केलाय, ते म्हणजेच आपण ज्यांच्यावर आरोप करत आहोत तेच Dhananjay Munde आता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, असं धक्कादायक विधान कासलेंनी केले. ते आता वॉशिंग मशीनमध्ये जाणार आणि स्वच्छ होणार अशा शब्दात त्यांनी टोला लगावला. मी जितकं लढू शकतो तितकंच लढेन, पण या सिस्टीम समोर फार काळ टिकणं शक्य नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आता खरं तर आपल्या या सगळ्या आरोपामुळे चांगलाच गोंधळ निर्माण झाल्यानंतर कासले यांनी पोलिसांना शरण जाण्याचा निर्णय घेतला. पुणे विमानतळावर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी याचा खुलासा केला. त्यांनी स्पष्ट केलं की आता आपल्यावर गुन्हा दाखल झाला असून आपण कायद्याचा आदर ठेवून शरण जाणार आहोत. पण त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितलंय की बीडच्या प्रशासनात आणि राजकारणात जे सुरू आहे ते लोकांसमोर यायला हवंय. आता कासले यांच्यावर याआधी Dhananjay मुंडेंच्या विरोधात व्हिडिओद्वारे गंभीर आरोप केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर त्यांना निलंबित सुद्धा करण्यात आलं. आता ते थेट पोलिसांच्या ताब्यात जाणार असून त्यांनी केलेले आरोप सध्या राज्याच्या राजकीय आणि पोलीस वर्तुळाचा चर्चेचा विषय ठरत आहेत. कासले यांनी आपले आरोप केवळ राजकीय नेत्यांवरच नाही तर वरिष्ठ पोलीस आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांवरही केलेत. त्यामुळे हा संपूर्ण प्रकार केवळ एक निलंबित पोलीस अधिकाऱ्याची प्रतिक्रिया म्हणून दुर्लक्षित करता येणार नाही. त्यांच्या आरोपाची चौकशी व्हावी अशी मागणी आता सामाजिक स्तरातूनही केली जाते. यावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि स्टार महाराष्ट्र न्यूजला फॉलो करायला विसरू नका.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.